बर, एक मिनिट.
हो.
सदर रुग्णाला वयाच्या 8व्या वर्षापासून गदगद वाक्य याचा त्रास आहे. ठीक, आपण आता जिव्हामूल प्रदेशी विद्धकर्म करणार आहोत.
हो. हो.
विद्धकर्म करताना इकडे विद्धकर्म करताना जिभाशी वरती घ्या.
हो.
हा हा मधला सेप्टम वरती घ्या. हा मधला सेप्टम झाला, वरती घ्या. ह्या दोन वेन्स झाल्या बरोबर. याच्या मध्य भागी या सिला आणि ह्या सेप्टम याच्या मध्यभागी जिव्हामूल झालं, तिथं विद्धकर्म करायचं आहे.
सेप्टम.
वरती पकडा, वरती जीभ टाळूला. हम्म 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 हम्म. बघा, हा हा वरती. हम्म हम्म. घाबरता का?
कसं होणार ताई?
आ करा, आ करा. हा, वरती जीभ दुसरीकडे लागण्याची चान्स. हा, आ पूर्ण. आंबट लागतंय का खारट वगैरे असं लागतंय ना? ठीक.